अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी आता प्रत्यक्ष मैदानात उतरली आहे. 4 जानेवारीपासून अधिकृत प्रचाराला सुरुवात झाल्यानंतर शहरातील प्रत्येक प्रभागात राजकीय हालचालींना वेग आला आहे. याच पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 17 गडगडेश्वर रविनगर येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवाराने आज प्रचाराचा नारळ फोडला आहे.
अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी अधिकृत प्रचाराची सुरुवात होताच सर्वच राजकीय पक्ष कामाला लागले आहेत. प्रभाग क्रमांक 17 गडगडेश्वर रविनगर येथून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार बबलू उर्फ नरेंद्र महादेवराव आठवले यांनी शनिवारी आपल्या प्रचाराची औपचारिक सुरुवात केली. सकाळी मंदिरात विधिवत आरती करून त्यांनी प्रचाराचा शुभारंभ केला. यावेळी त्यांच्या समर्थकांसह कुटुंबीय आणि प्रियजन मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्थानिक विकास, मूलभूत सुविधा आणि सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न हेच आमचे मुद्दे असतील, असा विश्वास उमेदवार बबलू आठवले यांनी यावेळी व्यक्त केला. प्रचाराच्या पहिल्याच दिवशी उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. मनसे कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य संचारले आहे. आगामी काळात या प्रभागात प्रचार अधिक तीव्र होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
एकीकडे प्रचाराची अधिकृत सुरुवात झाली असताना दुसरीकडे मतदारांचे मन जिंकण्याकरिता सर्वच उमेदवार कसोशीने प्रयत्न करीत आहेत. आगामी काही दिवसात अमरावती महानगरपालिका निवडणूक अधिक रंगतदार होणार आहे, यात शंका नाही.